मित्र हो नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय बोल की बाबा हे आपलं मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागले सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण व्हिडिओचा खूप चांगला अंदाज आणि खूप चांगला अभ्यासपूर्वक तुमच्यापर्यंत पोहोचतील याची मी नेहमीच तजवीज करत असतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपण ज्या विषयाबद्दल बोलतोय तो विषय गेले 4-5 महिन्यापासून खूप ट्रेंडिंगला असतो किंवा त्या विषयाबद्दल खरंच अनेकांना उत्सुकता असते की नक्की याच्याबद्दल झालं काय, याचे अपडेट्स काय आहेत, याच्याबद्दल काय घडतंय. तर हो मित्रांनो, जे तुम्ही पाहताय, जे तुम्ही ऐकताय तेच की कृष्णा आंधळे जो संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातला जो मेन मुख्य आरोपी होता, परंतु तो कुठल्याही तपास यंत्रणांच्या हाती लागला नव्हता किंवा कुठल्याही तपास यंत्रणा त्याला त्याच्यापर्यंत पोहोचल्या नव्हत्या. त्या कृष्णा आंधळेच्या बाबतीत एक महत्वाची अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मी एक विनंती करतो की चॅनल आपलं जर सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कारण मी जेव्हा पण असे व्हिडिओ टाकत असतो त्यावेळेस काही ना काहीतरी रेफरन्स त्याला असतोच असतो. सो त्याच्यामुळं आणि कृष्णा आंधळेच्या बाबतीत जी पण काही माहिती आतापर्यंत आपल्याला जी मिळाली होती ती सगळी माहिती आपण या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, कृष्णा आंधळेची थोडीशी हिस्ट्री सांगतो आणि मुद्द्यावरती येतो. कृष्णा आंधळे हा असा गुन्हेगार म्हणून तो जगतासमोर आलेला नव्हता. तो सुरुवातीला पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत होता. त्याच्यानंतर तो पोलीस भरतीचं त्याच्यामध्ये त्याचं काही नशीब आजमावलं नाही. त्याच्यानंतर तो राजकारणामध्ये आला, म्हणजे गावचं राजकारण त्याने केलं. ग्रामपंचायत सदस्य झाला आणि सदस्य झाल्याच्या नंतर मग पॉलिटिशियन लोकांशी त्याचे संबंध यायला लागले. त्याच्या बरोबर सुदर्शन घुले नावाचा एक जो त्यातलाच मेन आरोपी जो गुंड आहे त्याच्याशी त्याचं कनेक्शन आलं किंवा त्याच्याशी त्याचं संभाषण झालं किंवा त्याच्यासोबत त्याची एकमेकांशी भेट वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग हे सगळे डाकू गुंड लोक सगळे एकत्र आले आणि मग कृष्णा आंधळेची तिथून मर्डर मिस्ट्री चालू झाली. त्याच्या नावावरती 2-3 म्हणजे हाफ मर्डरचे गुन्हे नोंद होते. तो पोलीस पहिल्यापासूनच पोलिसांच्या तो ताब्यात मिळत नव्हता, तो इकडे तिकडे पळत होता, कारण तो खूप चतुर आणि खूप हुशार असा, कारण पोलीस भरतीची परीक्षा देत होता म्हणजे तो काही एकदमच मेंटली लॉस आहे वगैरे अशातला भाग नव्हता. त्याला माहिती होतं की कशा पद्धतीनं पलायन केल्यानंतर पोलीस कुठपर्यंत पोहोचू शकतात, सीआयडीची पथकं कुठपर्यंत येऊ शकतात, SIT आपल्याला कुठपर्यंत ट्रेस करू शकते, हे सगळं त्याला माहिती होतं. सो त्याच्यामुळं त्यांनी सुरुवातीपासूनच जे काही त्याचं म्हणजे त्याचा काही जो लपंडाव चालला होता तो आज इथं उद्या तिथं, तो एका जागेवरती राहत नव्हता. आता नवीनच एक त्याच्याबद्दल माहिती अशी आलेली आहे किंवा त्याच्याबद्दल जे काही सांगायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून ते हेच की तो आता मागच्या 15 दिवसापूर्वी परभणी येथील, परभणी जो एक महाराष्ट्रातला एक जिल्हा आहे आणि त्या परभणीचं शहर, ते जे बस स्टँड आहे, त्या बस स्टँडवरती त्याची तो CCTV मध्ये सुद्धा कैद झालेला आहे आणि तो दिसला सुद्धा होता. परंतु होतंय असं की एका चेहऱ्याची अनेक माणसं असतात आणि मग त्यातलाच त्याचं तो दुसरा डुप्लिकेट आहे का किंवा तसा चेहऱ्याचा कोणी दुसरा व्यक्ती आहे का, याची सुद्धा तपास चौकशी झाली. परंतु बऱ्यापैकी तपास चौकशी आणि ते असं समोर आलं की तो कृष्णा आंधळेच असावा. मग कृष्णा आंधळे तपास यंत्रणांना का सापडत नाही? कृष्णा आंधळे पोलिसांना का सापडत नाही? की कृष्णा आंधळेच्या बाबतीत ज्या पण काही गोष्टी घडल्या आतापर्यंत, म्हणजे इत्यंभूत माहिती जी सुरुवातीपासून आली. खरं तर कृष्णा आंधळे पोलिसांच्या तावडीतून सुटायलाच नको होता, तो सुटला. परंतु तो कृष्णा आंधळे आणि सुदर्शन घुले हे जे एकत्र जे गगनगिरी महाराजांचा जो मठ आहे गुजरातमधले, तर त्या मठावरती तिथं इतक्या म्हणजे इतकं ते खूप ते डोंगरावरती आणि खूप मोठं तिथं जाण्यासाठी खूप खूप प्रतीक्षा करावी लागते किंवा खूप चढाव वगैरे लागतं. असं ते खूप म्हणजे अवघड जागावरती ते कसे राहिले, तिथे राहिल्यानंतर त्यांनी त्यांच्यातला एक माणूस मिळाला आणि त्याच्यानंतर दोन जण तिथंच कसे राहिले, त्याच्यानंतर तो ठाण्यात आला, ठाण्यातून कुठे गेला, अशा खूप काही गोष्टी कृष्णा आंधळे बाबतीत सगळ्यांसमोर आल्या. परंतु लेटेस्ट बातमीमध्ये असं सांगण्यात येतं की कृष्णा आंधळे हा परभणी जिल्ह्यामध्ये कुठेतरी आहे. आता परभणी आणि बीड याचा जर तुम्ही डिस्टन्स पाहिला तर तो काही इतका जादा नाहीये की ज्याच्यामुळे तो त्याला बीडवरून परभणीला जाता येणार आहे. परंतु सध्या विषय असा झालेला आहे की ज्या प्रकारे मीडिया असेल किंवा अशा बऱ्याच गोष्टींमधून संतोष देशमुखांच्या खुनाबद्दल जे काही म्हणजे पॅरामीटर जो काही होता किंवा ज्या पद्धतीने मीडियानं पहिल्यांदा लक्ष घातलं होतं तितका मीडिया आता लक्ष घालून आहे. सो त्याच्यामुळे तो आला काय गेला काय कोणाला कोणाला काही समजणार नाही. जोपर्यंत पोलिसांच्या निदर्शनास येणार नाही की तो इथे आलाय तिथे आलाय, तोपर्यंत तो कोणालाही सापडत नसतो. आता राहिला प्रश्न जे धनंजय देशमुख आहे, संतोष देशमुखांचे बंधू, त्यांनी त्या ठिकाणी आरोप, आम्ही 14 जून का 12 जूनला काहीतरी आम्ही रस्ता रोको करू असं म्हटलं होतं, त्याचं काय झालं हा एक संशोधनाचा विषय. पण ते ठीक आहे, शेवटी त्यांचा तो प्रश्न. परंतु त्यांनी सांगितलं जर कृष्णा आंधळे सापडला नाही तर आम्ही रस्ता रोको करू आणि आमच्या गावाच्या परंतु ना त्यांनी रस्ता रोको केला ना गावानं कुठल्याही प्रकारे ऍक्शन घेतली. म्हणजे याचा अर्थ असा होतोय का की आता संतोष देशमुखांना सगळे लोक विसरून गेलेले आहेत, त्यांच्या खुन्यांना काही हो, कारण वाल्मिक कराड हे इकडे सुटण्याच्या प्रतीक्षेत आहे, तो सुटू शकतो. कारण पुन्हा धनंजय मुंडे ऍक्टिव्ह झालेले आहेत. धनंजय मुंडे मधल्या काळामध्ये शांत होते, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी शांततेत चालल्या होत्या. परंतु आता धनंजय मुंडे पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झाले. त्यांनी संदीप क्षीरसागरांवरचा बदला घेण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. संदीप क्षीरसागरांचं जे काही तिथलं वर्चस्व होतं त्याला कुठेतरी धक्का लावण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांचे मताधिक्य जे होतं ते त्यांच्या योगेश क्षीरसागर त्यांच्या चुलत बंधू आहेत, त्याच्यात आणि त्यांच्यात जे होतं ते काही 5-10 हजाराचा फक्त फरक आहे. सो तो फरक निवडून कुठेतरी निगेटिव्हिटीमध्ये नेण्याचा आणि नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे करतायत. कृष्णा आंधळेचं काय झालं तसाच प्रश्न आता पुन्हा एकदा उपस्थित होईल, तो म्हणजे संदीप क्षीरसागरांचं काय झालं. संदीप क्षीरसागरांना याच्यामध्ये अडकवण्यासाठी अजित पवार तिथले पालकमंत्री हे सुद्धा आग्रही असतीलच कदाचित. परंतु कुठेतरी संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करायचा म्हटलं तर अजित पवारांना अशा छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये जास्त लक्ष घालता येत नाही, कारण पूर्ण महाराष्ट्रातली रेव्हेन्यू खातं त्यांच्याकडे, अर्थ खातं त्यांच्याकडे असल्यामुळे या सगळ्या गोष्टींची जबाबदारी आहे. परंतु कुठेतरी गृह खातं या सगळ्यामध्ये कमी पडतंय का? आणि गृह खात्याविषयी कोणी बोलताना दिसत नाही. ना देवेंद्र फडणवीसांविषयी कोण बोलतंय, ना त्यांच्या डिपार्टमेंट विषयी कोणी बोलतंय. जे काय चाललंय ते सगळं ह्यांच्या ह्यांच्यातच चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळं जी लेटेस्ट बातमी होती आपल्या कृष्णा आंधळेची, ती मी तुम्हाला सांगण्याचा या व्हिडिओचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.